नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी गाईड्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला जो व्हिडिओ असणार आहे तर हा MCAER CET बद्दलचा व्हिडिओ असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत मोठा बदल झालेला आहे MCAER PG CET मध्ये. तर तो बदल नक्की काय असणार आहे, संपूर्ण पेपर हे पुढे ढकललेले आहेत. तर अत्यंत आनंदाची बातमी आहे विद्यार्थ्यांसाठी, जे खरोखर मनापासून MCAER PG CET agriculture नंतर MScचा अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर आज जे जाहीर निवेदन पत्र आलेलं आहे तर त्यामध्ये काय सांगत आहे, तर आपली जी परीक्षा होती तर ती आत्ता 31 मार्च आणि एप्रिलमध्ये गेलेली होती, परंतु आत्ता आपली ही परीक्षा पुढे ढकलली आहे. म्हणजेच आपले पेपर हे MScचे 31 मे ते 2 जून या दरम्यान होणार आहे. तर आणि फॉर्म भरण्याची तारीख देखील वाढलेली आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी 7/3/2024 पासून चालू होतोय, तर परत 20/3/2024 पर्यंत तो चालणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख 22/3/2024 पर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत चालू असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर आपली जी आता जे शेड्यूल आहे तर ते शेड्यूल पूर्णपणे चेंज झालेलं आहे. तर शेड्यूल चेंज झालं नक्की काय झालेलं आहे, तर डिस्प्ले नोटिफिकेशन ऑनलाईन ॲप्लिकेशन जे तारखा आहेत त्या संपूर्ण बदललेल्या आहेत. आपली लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची 20 मार्च. त्याचबरोबर आपली display of eligible and non eligible candidate list 1/4/2024 रोजी होणार आहे. त्याचबरोबर ग्रॅव्हन्स पिरियड आपला जो असणार आहे तो 1/4/2024ला चालू होतोय, तर 10/4/2024 पर्यंत असणार आहे. त्याचबरोबर display of eligible candidate final list 15/4/2024 पर्यंत असणार आहे. त्याचबरोबर date of issue of online admit card 20 May 2024 पर्यंत असणार आहे. आणि आपला जो आन्सर की आहे तर आन्सर की आपल्या CETचे पेपर झाल्यानंतर 16 जून ते सॉरी 13 जूनमध्ये आपली ही जी आन्सर की आहे ती येणार आहे. आणि आपला जो रिझल्ट आहे MCAERचा तर तो 20 जून 2024 रोजी लागणार आहे. आणि जो आपल्या पेपर जे आहेत तर पेपरच्या तारखा आहेत तुमचा 31 मार्च 2024ला हॉर्टिकल्चर आणि फूड टेक्नॉलॉजी मॉर्निंग सेशनला पेपर आहे. त्याचबरोबर agri engineering community science afternoon सेशनला paper आहे. त्यानंतर 1 जून 2024 रोजी मॉर्निंग सेशनला ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट म्हणजेच ABMचा पेपर आहे. आफ्टरनून सेशनला मॉलिक्युलर बायोलॉजी अँड बायोटेक्नॉलॉजीचा पेपर आहे. त्याचबरोबर 2 जून 2024 रोजी मॉर्निंग सेशनला ॲग्रिकल्चरचा पेपर आहे आणि आफ्टरनून सेशनला फॉरेस्ट आणि फिशरीचा पेपर आहे. अशा पद्धतीने हे पेपर असणार आहे आणि आपली जी परीक्षा आहे तर ती 31 मार्च ते 2 जूनपर्यंत असणार आहे. अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच MCAERच्या नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या आजच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच तुमच्या MCAER करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, सेंड करा त्याला. आणि त्याचबरोबर तुम्ही तुमचा अभ्यास इथून पुढे कंटिन्यू चालू ठेवा, टेस्ट सिरीज लावा, टेस्ट सोडत बसवा आणि संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी all the best. Thank you.